हृदय रडते तेव्हा या माझ्या कविता संग्रहातील ही माझी कविता. कवितेचं शीर्षक आहे माणूस. मन हरवली माणसाची, मन हरवली माणसाची, आपलेपणा दूर गेला. मन हरवली माणसाची, आपलेपणा दूर गेला. तृष्णेच्या मागे धावणाऱ्या प्रत्येक माणसाचा, तृष्णेच्या मागे धावणाऱ्या प्रत्येक माणसाचा समय हा दुःखातच निघून गेला. तृष्णेच्या मागे धावणाऱ्या प्रत्येक माणसाचा समय हा दुःखातच निघून गेला. आयुष्याच्या प्रवासात, आयुष्याच्या प्रवासात संघर्ष, धावपळ, वाद विवाद, वेदना संवेदना, चर्चा, ईर्ष्या, द्वेष, मत्सर, हेवा, प्रमाद यातच माणूस स्वतःलाही विसरून गेला. आयुष्याच्या प्रवासात संघर्ष, धावपळ, वादविवाद, चर्चा, राग, द्वेष, अहंकार, मत्सर, हेवा, प्रमाद, क्रोध यातच माणूस स्वतःलाही विसरून गेला. आणि आयुष्य संपत आल्यावर, आणि आयुष्य संपत आल्यावर खऱ्या जीवनाचा त्याला अर्थ कळला. आणि आयुष्य संपत आल्यावर खऱ्या जीवनाचा त्याला अर्थ कळला. थांबावे कुठे, थांबावे कुठे कळेना त्याच्या हरलेल्या मनाला. थांबावे कुठे कळेना त्याच्या हरलेल्या मनाला. आनंदच गमावून बसला, आनंदच गमावून बसला तो खऱ्याखुऱ्या जगण्यातला. आनंदच गमावून बसला तो त्याच्या खऱ्याखुऱ्या जगण्यातला. फायदा आणि तोटा या गणितानेच व्यथित होऊन, फायदा आणि तोटा या गणितानेच व्यथित होऊन हजारो वाटेचा तो सहप्रवासी ठरला.
फायदा आणि तोटा या गणितानेच व्यथित होऊन तो हजारो वाटेचा सहप्रवासी ठरला. एक विचार एक दिशा, एक विचार एक दिशा, एक मत एक ध्येय ठरवलंच नाही त्याने कधी. एक विचार एक दिशा, एक मत एक ध्येय ठरवलंच नाही त्याने कधी. सुंदर जगण्याचं आणि त्याच समवेत सामाजिक सामूहिक मानवाच्या हिताचं, आणि त्याच समवेत सामूहिक सामाजिक मानवाच्या हिताचं, आणि त्याच समवेत सामूहिक सामाजिक मानवाच्या हिताचं.